आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. श्री चक्रधर स्वामी यांच्या विविध उपदेशात माणुसकीची महत्त्वपूर्ण भूमिका होती. त्यांनी आपल्या अनुयायांना सदाचार, शुद्ध विचार आणि साधेपणाचं जीवन जगण्याचे उपदेश केले. खरा धर्म माणसाच्या अंतःकरणात असतो, बाह्य कर्मकांड, पूजापाठ किंवा अंधश्रद्धा यात नाही, असं मत मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी काढलं. ते कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलमध्ये आयोजित श्री चक्रधर स्वामी जयंती व माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती अशा संयुक्त कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की चक्रधर स्वामी यांनी आपल्या अनुयायांना भगवंताच्या नामस्मरणाचं महत्त्व पटवून दिलंय. त्याचबरोबर नामस्मरणाच्या माध्यमातून भगवंताचं स्मरण करण्याची प्रथा त्यांनी सुरू केली. त्यांनी केवळ सांगितलं, माळ घालणे हे फक्त बाह्यचिन्ह नसून ते भगवंताच्या भक्तीची निशाणी आहे. त्यानंतर चक्रधर स्वामींनी आपल्या विचारसरणीचा प्रसार करण्यासाठी अनेक ग्रंथांची रचना केली. त्यातील प्रमुख ग्रंथ म्हणजे लीळाचरित्र हा ग्रंथ होय. हा ग्रंथ श्री चक्रधर स्वामी यांच्या जीवनावर आधारित आहे. या ग्रंथामध्ये त्यांच्या उपदेशाचं सार आहे आणि त्या जीवनातील विविध घटना आणि त्यांचे तत्त्वज्ञान यांचा समावेश केलेला आहे. लीळाचरित्र हा ग्रंथ वारकरी संप्रदायांच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. श्री चक्रधर स्वामींनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून समाजातील विविध विकृती, अज्ञान आणि अंधश्रद्धा यांचा तीव्र निषेध केला आहे. त्यांनी आपल्या ग्रंथातून माणसाच्या जीवनातील खरं सुख हे भक्तीमध्ये आहे असं सांगितलं. श्री चक्रधर स्वामी यांच्या अतुलनीय साहित्यामुळं महाराष्ट्रातील अनेक संतांना मार्गदर्शन मिळालेलं आहे. श्री चक्रधर स्वामी हे केवळ धर्मप्रवर्तक नसून ते समाजसुधारक होते. त्यांनी समाजातील गरीब, वंचित आणि शोषित वर्गासाठी कार्य केलं आणि त्यांनी त्यांच्या जीवनात सत्य, अहिंसा आणि प्रेम यांचं पालन करण्याचे उपदेश केले. त्यांच्या विचारानं आणि कार्यानं समाजातील अनेक लोकांना जीवनाचा खरा मार्ग मिळाला आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. श्री चक्रधर स्वामींचे उपदेश आणि साहित्य क्षेत्रातील योगदान यामध्ये केलेले समाजकल्याणासाठी अनेक केलेले कार्य अमूल्य आहे. त्यांच्या विचारसरणीनं महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाला एक नवा आयाम मिळाला आहे आणि त्यांचं नाव इतिहासामध्ये सुवर्णक्षराने लिहिलं गेलं आहे. यानंतर विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक नौशाद अली मुल्ला यांनी सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त व शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की शिक्षक हे विद्येच्या ज्ञानसागरातील एक महत्त्वाचे दीपस्तंभ आहेत, जे आपल्या आयुष्याला वेगवेगळ्या दिशा देण्याचं काम करतात. त्याचबरोबर भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या घटना सांगून विद्यार्थ्यांना शिक्षकांबद्दल आपल्या सर्वांच्या मते आदर व प्रेमभावना असली पाहिजे असं मत व्यक्त केलं.
यावेळी विद्यालयामधील सुरेखा मुसंडी, सानिका पाटील, सानिका साळुंखे, श्रुती शेळके, स्वस्तिक पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर विश्वजित पसारे यांनी आभार मानले, तर तेहझीम नागारजी यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रमाचं नियोजन इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.